राम राम मंडळी, राम राम. देशभरातील सर्व रेडे मालकांना, टक्कर शौकीनांना खुश खबर, खुश खबर, खुश खबर. गेल्या दोन हजार तेरा पासून बीड शहरामध्ये पारंपरिक जोपासीत आलेला नाद म्हणजेच रेड्यांच्या टक्करीचा नाद. बीड शहराची आन बान आणि शान असलेला द्वारकाधीश मित्र मंडळ बीड यांच्या संकल्पनेतून सालाबाद प्रमाणे याही वर्षी दंगल सम्राट माननीय राजकुमार भैया साहेब गुरखुदे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य आणि दिव्य पशु प्रदर्शन मैदानाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जालना, संभाजीनगर, धाराशिव, लातूर, पंढरपूर, पुणे, नाशिक, नागपूर, परभणी, नांदेड, पैठण, देऊळगाव, बार्शी, पंढरपूर अशा वेगवेगळ्या जिल्ह्यातून, वेगवेगळ्या तालुक्यातून येणाऱ्या बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी या मैदानावरती अनेक रेडे या ठिकाणी लढतीसाठी उतरलेले आहेत. सर्वप्रथम या मैदानाचे सर्वासर्वे माननीय राजकुमार भैया साहेब गुरगुदे यांना वाढदिवसाच्या तमाम रेडे मालकांच्या वतीनं व टक्कर शौकीन यांच्या वतीनं वाढदिवसाच्या व जन्मदिनाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. देशभरातील सर्व रेडे मालकांना व तमाम टक्कर शौकीनांच्या माहितीसाठी शुक्रवार दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या मैदानावरती एक नंबर गटामध्ये विनोद भाऊ वाघमारे देऊळगाव यांचा राजा आणि मंगल भैया यादव नागपूर यांचा मास्टर. एक नंबर गटातील लढत प्रभू नाना बेंद्रे धानोरा बीड, अभिषेक नाना बकाल धाराशिव, राजा विरुद्ध गब्बर, भगवानराव कातांगडे बार्शी नाका बीड, मुकेश पहिलवान पुणे, सर्जा विरुद्ध मानी, समाधान शेवतकर जय हनुमान ग्रुप होळे पंढरपूर, अनिल धर्मे कोल्हारवाडी बीड, राज विरुद्ध हिरा, भारत शंकर कोळी मिरे व करोळे, धीरज भैया भगत जालना, रामाडॉन विरुद्ध रामा की, जय बजरंग ग्रुप शेवते पंढरपूरकर, आकाश जोगदंड बार्शी नाका बीड, गिरजा विरुद्ध सोन्या, फुलचंद काका गुरखुदे बीड, गोपी किशन भाऊ गोडगे जालना, परशुराम भैया यांचा जीवन किंग आणि भुजंग किंग, महेश भुरेवाल संभाजीनगर, मोतीराव पाटील कदम नांदेडकर, बादशाह विरुद्ध गोविंदा किंग तीनशे दोन तुपेवाला, बाळू इंगोले कोल्हारवाडी बीड, बाळू शेंडगे कोल्हारवाडी बीड, सोन्या विरुद्ध भीमा, राजू विश्वनाथ पडळकर जालना, दत्तात्रय रांजवण वडगाव बीड, रामा विरुद्ध सोन्या. गट क्रमांक दोन रामा जाधव कोल्हारवाडी बीड, संतोष ठाकूर लातूर, राजा विरुद्ध मोहन, सीताराम प्रभाळे पिंपरी बीड, महादेव खडाप लातूर, गिरजा विरुद्ध नारायण, अर्जुन थोरात बीड, शेख अहमद जालना, सूर्या विरुद्ध शंकर, बबन इंगोले धानोरा बीड, राजू अण्णा सिल्लेवार जालना, राजा विरुद्ध सोन्या, लक्ष्मण धर्मे वरवंटी बीड, अजय धनवडे धानोरा बीड, हिरा विरुद्ध सोन्या, सुधीर भाऊ भांडवले बार्शीनाका बीड, नाना घोलप घोलप पदरा बीड, सोन्या विरुद्ध राजा, चिलाजी भैया जाधव कोल्हरवाडी बीड, बाळू गवळी पाली बीड, सोन्या विरुद्ध सर्जा, सूरज शेठ भुरेवाल जालना, बाजीराव करवार धाराशिव, सोन्या विरुद्ध सावळ्या, निशांत विठ्ठल भांडवले बार्शीनाका बीड, तुळशीराम गवळी पाली बीड, सोन्या विरुद्ध बाबू, लाईक पटेल घोसापुरी बीड, पप्पू काळे पिंपरी बीड, सोन्या विरुद्ध सोन्या, शेख अय्याज पाथरी, महादेव इंगोले कोल्हरवाडी बीड, सर्जा विरुद्ध पाटील, रोहन काळे धाराशिव, शंकरप्पा काटकर पैठणकर, सोन्या विरुद्ध गणेश, मदन मामा कांदे जालना, विक्की भैया यादव नागपूर, मंगल विरुद्ध शंभू, रामा निर्धार वैबटवाडी, शशीराव शिंदे वडगाव, सोन्या विरुद्ध सर्जा, संतोष वैद्य घोसापुरी, बाळासाहेब शिंदे वडगाव, रामा विरुद्ध सोन्या, सोनू मंगल बऱ्हाणपुरा, सत्तारभाई छावणी संभाजीनगर, राजा विरुद्ध गोविंदा, बाबासाहेब जाधव बार्शीनाका बीड, धोंडीराम आप्पा निस्ताने बीड, राघव विरुद्ध सर्जा, पहिलवान ग्रुप बार्शीकर, बबलू छगनप्पा खताडे ब जालना, बादशाह विरुद्ध सज्जन, विजय इंगोले सावंतवाडी, फुलचंद गव्हाणे वाघे बाबळगाव, सोन्या विरुद्ध मोन्या, सुरेश वावरे परभणी, नवनाथ काटे अहेर वडगाव, बादल विरुद्ध कृष्णा, रणजित बंडू मुळे कोल्हारवाडी बीड, मचिंद्र काळे हिवरा, घातक विरुद्ध शंकर, पप्पू शेठ छावणी बाजार संभाजीनगर, हर्षल वाघ नाशिक, टिक्का विरुद्ध खटकी रामू, मैनू मोमीन बार्शी, श्याम गडदे लातूर, सोन्या विरुद्ध मोन्या, द्वारकाधीश मित्रमंडळ बीड, रामाप्पा परळकर जालना, राघव विरुद्ध रामा, साहेबराव चोरमुले कोल्हारवाडी बीड, रणजित नायकवाडे पांगरबावाडी बीड, राजा विरुद्ध हिरा, लक्ष्मण आप्पा डोळझापे बीड, रवींद्र नाना कोर्टे कोल्हारवाडी, राजा विरुद्ध सर्जा. या भव्य आणि दिव्य मैदानाचे आयोजक खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर देशभरातील सर्व रेडे मालकांचा व टक्कर शौकीनांचा लहानापासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वांचा परंपरा असलेला हा टक्करनाद जोपासायचं काम करणारा दंगल सम्राट माननीय राजकुमार भैया गुरगुदे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य आणि दिव्य पशु प्रदर्शन मैदान घेणार बीड शहराची आन बान शान ते म्हणजे द्वारकाधीश मित्र मंडळ बीड. द्वारकाधीश मित्र मंडळ बीड यांच्या संकल्पनेतून मैदानावरती निकाली आटातटीचा सामना जोडी जोड हे असं मैदान. आणि देशामध्ये सांगायचं झालं तर एक नंबर मैदान, सगळ्यांचा त्या ठिकाणी नाद हा पुरा होतो. द्वारकाधीश मित्र मंडळ बीड यांचंही तमाम रेडे मालकांच्या वतीनं आणि टक्कर शौकीनांच्या वतीनं अभिनंदन. याचबरोबर एक टीप आहे, मैदानावरती ठरलेल्या टकरी व्यतिरिक्त कुणीही रेडा आणू नये. त्याचबरोबर मैदानावरती सगळ्या टकरीची नाव नोंदणी झालेली आहे, आता कुणाचीही नाव नोंदणी घेतली जाणार नाही व टक्कर ठरवली जाणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यावी, सहकार्य करावं. धन्यवाद.